लोकसभा निवडणुका आता काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून सर्वच राजकीय पक्षांना त्यासाठी तयारीला लागण्याचे आदेश त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी दिले आहेत. परंतु भिवंडी लोकसभा मतदारसंघातील घटक पक्षांमध्येच तू तू मैं मैं सुरू झाले असल्याचे चित्र बदलापूर शहरात बघायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली असून त्यांची ताकद कमी झाली असल्याने भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्ष लढवणार असल्याचे बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जाधव यांनी म्हटले आहे. यावर शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी काँग्रेस पक्षावर जोरदार टीका करत संजय जाधव यांच्या वक्तव्याचं खंडन केलं आहे. मागील काळात काँग्रेस पक्षाला दोन वेळा ही निवडणूक गांभीर्याने घेतली नसल्याने काँग्रेस पक्षाला दोन्ही वेळा पराभव पत्करावा लागला असल्याचे शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे. ठाणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसकडे मातब्बर नेते मंडळी असून काँग्रेस पक्षात ठाणे जिल्ह्यासाठी एकही खंबीर नेतृत्व नसल्याने ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच लढवली पाहिजे असे मत शैलेश वडनेरे यांनी व्यक्त केले आहे.
तर नक्कीच गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे जो भिवंडी लोकसभा मतदारसंघ काँग्रेसने लढवला होता आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस दोन्ही पक्ष एकत्र होते. परंतु माझा या ठिकाणी प्रामाणिकपणे मत आहे की मागील काळात जी लोकसभेची निवडणूक काँग्रेसने लढवली ती फारशी गांभीर्याने घेतलेली दिसून आलेली नाही. कमीत कमी बदलापूर शहरामध्ये देखील त्या प्रमाणामध्ये त्यावेळेला काँग्रेसला मतदान झालेलं नाही. परंतु मागील काळामध्ये बदलापूर शहरामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष मजबूत आहे आणि अलीकडच्या काळात ज्या घटना घडल्या त्या घडल्यानंतर देखील आव्हाड साहेबांसारखं एक मोठं नेतृत्व ठाणे जिल्ह्याला आहे. त्याचप्रमाणे म भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार पांडुरंग बरोबर आलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे राष्ट्रवादी ताकद या ठिकाणी भिवंडी लोकसभेमध्ये वाढलेली आहे. एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व आहे आणि आत्ताच जे जिल्हाध्यक्षपदी काशीनाथजी पाटील जे या ठिकाणी त्यांची नेमणूक झालेली आहे ते देखील अतिशय चांगल्या प्रकारचं काम ठाणे जिल्ह्यामध्ये करत आहेत. सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठका होत असतात, नवीन पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका होत आहेत, नवीन कार्यकर्ते जोडण्याचे प्रयत्न आहेत आणि ह्या माध्यमातून कुळगाव बदलापूर शहरातच नव्हे तर मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये असो किंवा संपूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये असो आणि ठाणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी हा एक मजबूत पक्ष म्हणून या ठिकाणी पुढे येत आहे. त्यामुळे पुढच्या भिवंडी लोकसभेच्या येत्या निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असावी अशा प्रकारची आमची भूमिका आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये जी निवड लोकसभेची निवडणूक भिवंडी लोकसभेची निवडणूक काँग्रेसने फारशी गांभीर्याने घेतलेली दिसून आलेली नाही. त्यामुळे नंतर विधानसभेमध्ये आणि नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये तो फटका बसत असतो. त्यामुळे कुळगाव बदलापूर शहराचा शहराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भिवंडी लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असायला पाहिजे अशा प्रकारची माझी भूमिका आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये तसं काँग्रेसकडे एक आपण म्हणतो तशा प्रकारचं नेतृत्व ठाणे जिल्ह्यात नाही आहे. ठाणे जिल्ह्यातले काही कार्यकर्ते पदाधिकारी चांगलं काम करत असतील, परंतु आव्हाड साहेबांसारखं एक ठाणे जिल्ह्याला एक मोठं नेतृत्व आहे त्याचप्रमाणे आता शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा हे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे पक्षाची ताकद वाढलेली आहे आणि गेले चार महिन्यापासून शहराध्यक्ष पदावरती असताना कुळगाव बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक बांधणी मोठ्या प्रमाणात करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि अतिशय सकारात्मक असं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांनी जे काही म्हटलं आहे तर विभाजनानंतर शक्ती कमी झाली वगैरे, मला ही गोष्ट पटणारी वाटत नाही. व पुढील काळामध्ये ठाणे जिल्ह्यात असो, मुरबाड विधानसभा क्षेत्रात असो आणि कुळगाव बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा मजबूत राहील याची मला खात्री आहे. यापुढे जाऊन मी असं म्हणेन की भिवंडीमध्ये देखील अनेक काँग्रेसचे पदाधिकारी आणि नगरसेवक या ठिकाणी दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले दिसून येत आहे. त्यामुळे रा मागील काळामध्ये जे काही पक्ष फूट झाल्यानंतर राष्ट्रवादीने एक चांगल्या प्रकारचं डॅमेज कंट्रोल या ठाणे जिल्ह्यात केलेलं आहे. आव्हाड साहेबांचं एक चांगलं काम आहे. पांडुरंगजी बरोरा माजी आमदार पक्षात आलेले आहेत आणि आम्ही बदलापूर शहरात एक चांगल्या प्रकारचं काम करत आहोत. आणि मुळामध्ये काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा याची स्थापना आदरणीय पवार साहेबांनी केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांवरती प्रेम करणारी लोकं आहेत, मतदार आहेत आणि पवार साहेबांकडे बघूनच निश्चितपणे भिवंडी लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार या ठिकाणी निवडून येईल अशी खात्री आणि विश्वास या ठिकाणी मला आहे.
यामुळे आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आघाडीतील स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये एकमत होईल किंवा कसे हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.